आता आज काय विशेष मधली पहिली विशेष बातमी. सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये साई भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. सुट्ट्यांच्या काळात धार्मिक पर्यटनाला अनेक जण महत्त्व देतात. शुक्रवारी गुड फ्रायडेची सुट्टी आणि त्याला जोडून शनिवार आणि रविवारची सुट्टी, त्यामुळे साई भक्तांची मांदियाळी शिर्डीमध्ये दिसते. शिर्डीमध्ये भाविकांनी गर्दी केलेली आहे. शिर्डीमध्ये साई भक्तांची मोठी गर्दी दिसते आहे. सलगच्या तीन दिवसांच्या सुट्ट्या आलेल्या आहेत, अर्थातच लॉंग वीकेंड आहे आणि त्यामुळे साई भक्तांनी शिर्डीमध्ये गर्दी केली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर लॉंग वीकेंड असल्यानं यावेळेस आता मोठ्या प्रमाणात गर्दी साई भक्तांनी केली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साई भक्तांची गर्दी दिसते आहे. रामबसलाम रांगा सुद्धा लागलेल्या आहे. दर्शनासाठी तासन तास भाविकांना रांगांमध्ये उभं राहावं लागतं.